नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल आवक दहा क्विंटल कमीत कमी बावीसशे शहाऐंशी, सरंद्र बावीसशे शहाण्णव, जास्तीत जास्त दर तेवीसशे सहा रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक चार क्विंटलची कमीत कमी तेवीसशे एकसष्ट, सरसंद्र तेवीसशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी या ठिकाणी आवक चौवेचाळीस क्विंटल कमीत कमी सोळाशे, सरंद्र बावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक पाच क्विंटल कमीत कमी अठराशे पन्नास, सरसंद्र दोन हजार पंचवीस, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार चारशे शहात्तर, जास्तीत जास्त चार हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे सहासष्ट क्विंटल कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र चार हजार सातशे चौसष्ट या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार नऊशे तेहतीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक नऊ क्विंटल कमीत कमी आठ हजार सातशे अडुसष्ट, सरसंद्र नऊ हजार पाचशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त दहा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटल कमीत कमी चार तीनशे पंच्याहत्तर, सरसंद्र पाच एकशे पन्नास, जास्तीत जास्त पाच नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक एकतीस क्विंटल कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार सातशे तीस, जास्तीत जास्त चार हजार. तर मित्रांनो या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक बहात्तर क्विंटल कमीत कमी चार हजार, सरसंद्र सहा हजार एकोणनव्वद, जास्तीत जास्त सहा हजार सातशे शहाऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे सव्वीस, सरसंद्र सहा हजार पाचशे तेरा, जास्तीत जास्त सहा हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक बावीस क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे पंचवीस, सरंद्र सहा हजार पाचशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक सहा क्विंटल कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक अठ्ठावीसशे चौदा क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे सतरा, सरंद्र पाच हजार सतरा, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल.
शेतमाल करडई जात नंबर एक आवक नऊ क्विंटल कमीत कमी सात हजार पाचशे जास्तीत जास्त सात हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक शे तर मित्रांनो आवक शेहेचाळीस क्विंटलची कमीत कमी सहा हजार पाचशे सर्वतंत्र आहे आठ हजार पाचशे जास्तीत जास्त नऊ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक दहा हजार पाचशे सोळा क्विंटल कमीत कमी पस्तीसशे अठ्ठ्याहत्तर सर्वतंत्र आहे तीन हजार नऊशे एकसष्ट जास्तीत जास्त चार हजार दोनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.